म्हणजे मुळात माझ्या पात्राची बेसलाईनच ती आहे की हिला आईचं प्रेमच मिळत नाहीये, आईचं प्रेमच मिळत नाहीये.
तेजस्विनी मुळात सखीची आई नाहीच आहे. म्हणूनच मग म्हटलं ना की जशी जशी मालिका पुढे जाईल तशी तशी तुम्हाला त्यातली अ,
अ, थांबा थांबा, तुम्ही मालिका, तुम्ही एपिसोड बघा सर.
नाही, ते तर प्रोमो मध्ये कळलेलंच आहे त्यांना, त्याच्यामुळे मला ते क्लिअर करणं फार गरजेचं आहे.
नको नको.
नमस्कार, मी कस्तुरी, तुमच्या सगळ्यांचं Cine Chitra मध्ये खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो येतो तेव्हा तो प्रोमो गाजतो आणि क्या बात आहे. खरं तर रुपाली सरकार म्हणून आता बघायला आम्ही खूप उत्सुक आहोत. एक वेगळा ऑरा होता तुझा जेव्हा आधीची मालिका करत होती, पण ह्या मालिकेत देखील लुक वाईज परफेक्ट असं सरकारचा ऑरा मला बघायला मिळणार आहे. तू किती एक्सायटेड आहे की आता पुन्हा प्रेक्षकांना मला बघायला भेटणार आहे, मला त्यांना दाखवायचं की सरकार काय आहे आता?
अ, खरंच खूप एक्सायटेड आहे. जसं तू म्हणाली, जसं की आधीची मालिका पाच वर्ष अ, आई कुठे काय करते आणि त्यातली संजना जी लोकांना आजही लक्षात आहे, ती अजिबात पुसली जाऊ शकत नाही आणि मला पुसायचंही नाहीये. पण त्याचबरोबर अ, सरकार तितकंच तितक्याच पद्धतीने त्यांच्या मनात रुजवायचे. त्यामुळे हे खूप वेगळं चॅलेंज आहे की कुठेही संजना दिसता कामा नये, तिचं लुक अँड फील तसा नसावा. मग ते साड्या साड्या असू देत तिच्या किंवा अ, तिचं एकंदरीत ज्वेलरी असू देत, तिचं अ, वागणं असू देत, बोलणं असू देत, इवन हावभाव असू देत, मॅनरिझम्स असू देत, ते खूप वेगळ्या पद्धतीने आम्ही अ, मी कटाक्षाने कॉन्स्टंटली माझं अ, लक्ष असतं की ही तशी दिसत नाहीये, तसं वागत नाहीये. संजना खूप वेगळी होती, ही खूप वेगळी आहे. त्याच्यामुळे दोघांचीही अ, माझी आणि सरकारची तारेवरची कसरत आहे की संजना कुठे येता कामा नये. अ, मला मजा येते कारण खूप वेगवेगळे शेड्स आहेत. जशी जशी मालिका पुढे जाईल तसं तसं तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट ही काय, ही का अशी आहे, ही का अशी वागतीये. त्याच्यामुळे सरकारच्या मागे खूप वेगवेगळे चेहरे आहेत. तर ते जशी जशी मालिका पुढे जाईल तसं तसं तुम्हाला कळेल की अ, काय आहे नक्की. त्याच्यामुळे अ, मला करायला खूप मजा येते ए कारण अ, खूप वेगळे शेड्स आहेत. जसं मी मगाशी म्हणाले, अ, एकच नाहीये, फक्त सरकार नाहीये, तर खूप वेगळे अ, शेड्स पुन्हा एकदा मी म्हणेन, कारण खरंच आहेत. अ, प- सर्व सगळ्यात अ, काय म्हणतात, अँटॅगनिस्टच प्रोटॅगनिस्ट आहे आणि प्रोटॅगनिस्टच अँटॅगनिस्ट आहे. ही एक वेगळ्या पद्धतीचा हा एक्सपेरिमेंट आम्ही करतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कलाकार म्हणून मला करताना खूप मजा येते, कारण तेजस्विनी वेगळी वागते, सरकार जेव्हा ती असते तेव्हा ती वेगळी वागते, त्याच्यानंतर अजून जे काही अ, येणार आहे पुढे त्याच्यामधनं ती वेगवेगळ्या पद्धतीने, प्रत्येक वेळेला तिचा टोन वेगळा आहे.
खरं तर पहिलीच मालिका, पहिलाच रोल आणि इतका कमाल प्रोमो. सो जेव्हा असं कळतं की ही स्टारकास्ट आहे आपल्याबरोबर आणि अशा पद्धतीचा आपल्याला रोल करायचा आहे, काय मनात होतं ते?
खूप अ, खूप आवडलं. मुळात पहिले तर अ, सखी कामत हे पात्र जेव्हा कळलं की इतकं इंटरेस्टिंग पात्र आहे, कारण आपण जनरली टेलिव्हिजनवर ज्या प्रकारच्या नायिका बघतो तर अ, त्या प्रकारची सखी नाही आहे. सखी खूप वेगळी आहे आणि तिला खूप खूप वेगवेगळ्या शेड्स आहेत, लेयर्स आहेत आणि ते सगळे सगळे लिखाणात आहेत, म्हणजे सगळे लेखनामध्ये आहेत. सो जेव्हा मी सीन वाचते तर सीन वाचल्यावरच मला कळते की अच्छा, ही असं पण बोलतीये का, म्हणजे ही जर कधी हट्टी वागली तर ती तिच्यातला हट्टही दाखवते, ती कधी चिडतीये तर ती कधी खूप इमोशनल, कारण मुळात ती भयंकर निर्मळ स्वभावाची मुलगी आहे, पण ती तेवढीच अं, काय म्हणू शकतो आपण, तिचं भावना विश्व खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे जी कुठली भावना <laughs> तिला फील होत असेल ती अशी या लेवललाच फील होते. त्यामुळे ती झाली इमोशनल की ती त्या इमोशनच्या ह्याच्यात बोलून मोकळी होते, ती तो विचार नाही करत. त्यामुळे खूप असं आजकालच्या जनरेशनचं, आत्ताच्या पिढीचं रिप्रेझेंटेशन करणारी, एकवीस वर्षांची, तिला जे वाटेल ते बोलणारी, इतकी ती अशी इनोसंट मुलगी आहे. त्यामुळे अ, जेव्हा ते पात्र कळलं तेव्हाच मला खूप छान वाटलं, एक्सायटेड होते की हां, हे काहीतरी वेगळं आहे, हे इंटरेस्टिंग आहे आणि हे ॲक्टर म्हणून क- करायला खूप मजा येईल, कारण त्याला एक साचा नाही आहे, साचेबद्धती नाही आहे, ती थोडीशी वेगळी आहे. म्हणून अ, अर्थात मी लगेचच हो म्हणले. आणि अ, स्टार प्रवाहासारखं चॅनल, इतके छान को ॲक्टर्स आहेत सोबत, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग आहे. आणि आत्ता आत्ता आमचं जे काय शूट सुरू झालंय खूप मजा येते. So I am really excited. I am sure की लोकांना हे नक्कीच आवडेल, म्हणजे हे पात्रही आवडेल आणि आमची लपंडाव ही मालिका सुद्धा डेफिनेटली आवडेल.
आणि कुठेतरी आईचं प्रेम मिस होते.
हो हो, अर्थात अर्थात प्रत्येक सीनमध्ये, म्हणजे मुळात माझ्या पात्राची बेसलाईनच ती आहे की हिला आईचं प्रेमच मिळत नाहीये, आईचं प्रेमच मिळत नाहीये. सो ते एक सतत चालूच आहे, तो तर स्थायी भावच आहे सखीचा.
तेजस्विनी तेजस्विनी मुळात सखीची आई नाहीच आहे, म्हणूनच मग म्हंटल ना की जशी जशी मालिका पुढे जाईल तशी तशी तुम्हाला त्यातली
त्यामुळे आ, थांबा थांबा, तुम्ही मालिका, तुम्ही एपिसोड बघा सर.
नाही, ते तर प्रोमो मध्ये कळलेलंच आहे त्यांना, त्याच्यामुळे मला ते क्लिअर करणं फार गरजेचं आहे.
नको नको.
तेजस्विनी नाहीच आहे, असती तर तिने प्रोमो मध्ये असं म्हटलंच नसतं की आई म्हणायचं नाही. तेजस्विनी नाही तर तिची आई शोधा तुम्ही, सिरियल बघावी लागेल त्यासाठी पंधरा सप्टेंबर पासून सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता star pravah.
खरं तर चेतन आधीच्या मालिकेत देखील एकदम स्वजळ असा साधा मुलगा होतास आणि आता देखील, पण जेव्हा कान्हासारखा रोल येतो आणि समोर rupali bhosle आणि आता नव्याने आपल्या कुटुंबात आलेली सदस्य, सो तो रोल एक विचार करून काय विचार केला होता की आपल्याला अशी भूमिका करायची आणि आपल्याला घर जावई म्हणून आता त्या घरात जायचंच आहे, सो एकंदरीत काय विचार होता तेव्हा?
आणि मी वेगळंच काहीतरी करायचं शशांकपेक्षा म्हणून जरा थांबलो होतो आणि अ, असा योग जुळून आला की काहीतरी वेगळं आहे. मी मगाशी पण तेच म्हणालो की प्रोमोमध्ये वेगळा आहे कान्हा, अ, पहिल्या एपिसोडमध्ये आणि तिसऱ्या महिन्यापासून तो वेगळा आहे, तर ते वेगळे पण मला अ, दाखवण्याची इथे संधी मिळाली आणि अ, बघूया आता मी कशी करतो ते. मी तर शंभर टक्के प्रयत्न करतोच आहे, पण लोकांना जेवढा शशांक आवडला, ठिपक्यांची रांगोळी आवडली, अ, तेवढीच ही मालिका सुद्धा आवडावी आणि हे पात्र सुद्धा तेवढेच आवडावे अशी मी प्रार्थनाच करतो.
आणि जसं मगाशी तू म्हणाला की मी आता लपंडाव खेळणार आहे, म्हणजे कान्हा लपांडाव खेळ, पण नेमकं काय लपांडाव असणार आहे थोडं जरा प्लीज.
म्हणजे तुला अं, कसं सांगू तुला, मग हे बघ, तो डॉमिनेट होतो आहे असं दाखवतोय, पण त्याच्या डोक्यात अनेक गोष्टी आहेत ज्या मी तुला आता सांगणार नाही. अं, त्यासाठी तुला बघायला लागेल सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता आपल्या स्टार प्रवाहावर लपंडाव.
आणि खरं तर जाता जाता असा एक प्रश्न की प्रत्येकाच्या आयुष्यात एक लपंडाव असतो आणि तो घडत असतो. तुमच्या तिघांच्या आयुष्यात असं कधी झालं होतं की यार हा लपंडाव झाला यार माझ्या बरोबर?
कॉल टाइमला येताना लपंडाव होतो <laughs> ट्रॅफिक मध्ये
ट्रॅफिक सोडलं तर बाकी
घोडबंदर.
त्यांचा घोडबंदर होतो.
एक्झॅक्टली, तेच लपंडाव खेळत असतात घोडबंदर ट्रॅफिक, बाकी काही नाही.
ओके, पण खूप छान वाटलं. ऑल the best आणि पाच वर्ष आपण भेटणार आहोत. खूप छान वाटलं प्रोमो बघून. Thank you so much आणि all the best. Thank you, thank you.